नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Uddhav Balasaheb Thackeray सेनेचे व इंडिया आघाडीचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजन विचारे यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये घेतली आघाडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून सेनेच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीतच राजन विचारे यांचे नाव जाहीर करण्यात आले. राजन विचारे यांचे नाव जाहीर होताच इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसभा मतदारसंघात कार्यकर्ता मेळावे घेण्यास सुरुवात केली असून सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद दिसू लागला आहे. नवी मुंबईतील ऐरोली नगरातही कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे इंडिया आघाडीचे नवी मुंबईचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी मोदी सरकारवर महागाई, बेरोजगारीवर तोफ डागली. राजन विचारे यांची हॅट्रिक व्हावी व आपल्या परिसरातील विकास कामासाठी पुन्हा त्यांना दिल्लीला पाठवूया असे आव्हानही पदाधिकाऱ्यांनी दिले.
आणि अख्खं कुटुंब त्या ठिकाणी शिवसेनेशी प्रामाणिक राहिले, उद्धव साहेबांशी प्रामाणिक राहिले. आमचा मनोज हळदणकर असेल, ही सर्व मंडळी कुठल्याही ह्याला घाबरली नाही. काही मंडळी आपले बघितले असेल, त्या ठिकाणी मेहनत करतात दिवस रात्र आणि मला विश्वास आहे की ही निवडणूक आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे. ही लढाई मला वाटतं अभी नहीं तो कभी नहीं आणि ही शेवटची लढाई आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा आपल्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं आणि त्याच पद्धतीने आज आपल्याला आपल्याच लोकांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपल्याला लढायला लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने महागाई, या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, आज कसं बसं घर चालवतात ते त्यांचं त्यांना माहिती आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज ज्या पद्धतीने या देशावरती आलेलं हे संकट आहे, संकटच म्हणायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे, या संविधानाच्या आधारे कित्येक वर्ष आपला देश त्या ठिकाणी चालू आहे आणि ते संपवण्याचं काम या माध्यमातून ही मंडळी करतायत. म्हणून ही लोकशाही टिकवण्यासाठी ही लढाई महत्वाची आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण नक्कीच या गोष्टीचा विचार करून या महाविकास आघाडी, इंडिया आघाडी याला यांच्या प्रत्येक उमेदवाराला आपण विजयी कराल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
हाथ उठाइए, दोनों दो हाथ, दोनों हाथों में दो मशाल, दोनों मशाल, और मशाल रोक कर रखिए जब तक मैं ना कहूं आपसे. आप कहिए, मैं डबल मशाल हूं, हम सब एक है, हम सब साथ हैं. मशाल थामे रखिए क्योंकि मोदी जी का मुझे मैसेज पहुंचाना है। अरे मोदी जी, जहां भी देख लो, ये मशालों की सुनामी नहीं, ज्वालामुखी है और आपके लंका को आग लगने है वाली और।